शुभप्रभात मित्रांनो. आणि आता सकाळी सकाळी आपल्या सूर्यनारायणाचं दर्शन घेतलं आहे, हे बघा. आणि एका छान स्पॉटला मी आलेलो आहे, badlapur मधलाच आहे स्पॉट हा. आणि स्पेशली आलेलो आहे मी इथे भाजी घेण्यासाठी. इथे organic भाजी आपल्याला मिळते, तर त्यामुळे इथे आलेलो आहे. तर तुम्हाला दाखवतो, चला. तर पहिलं तर हा असा काहीसा माझ्या आजूबाजूचा परिसर आहे, तुम्ही बघू शकता, छान असा. तर हे बघा, आपण घेतली आहे लाल माठची भाजी आणि ही भाजी प्युअर organic आहे, कारण की आपल्या समोरच त्यांनी आता आपल्याला काढून दिलेली आहे. तर मित्रांनो, हा इथला परिसर असा खूप मस्त प्लीजंट आहे, मस्त वाटलं इथे आल्यावर. तर आता मस्तपैकी आपण organic भाजी खाणार आहोत आज. चला, इथेच थांबतो, बाय.